नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. विश्लेषण या कार्यक्रमामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, धनगर समाज जागृती चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह सेक्शन, होम सेक्शनवरती जे विश्लेषण चर्चेचे मुद्दे आहेत, कार्यक्रम आहेत, ते आपण जास्तीत जास्त शेअर करा. आजच्या या विश्लेषण कार्यक्रमामध्ये विश्लेषणाचा जो विषय आहे तो महाराष्ट्रात मोदींच्या विरोधात असलेले जे काही मुद्दे आहेत, मोदींच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं वातावरण निर्माण झालंय त्याला ओबीसींचा बूस्टर मिळालाय का, हे आजच्या विश्लेषणाचं टॉपिक आहे. म्हणजे महाराष्ट्रामधून मोदींचं मॅजिक जे कमी होत चाललं होतं त्या मोदी मॅजिकला महाराष्ट्रात ओबीसीच्या बूस्टरनं वाचवलंय का, याच्यावरती आपण विश्लेषण करणार आहोत. आता दोन बाजू आहेत त्याच्या. एक तर मोदींचं मॅजिक जे आहे ते का कमी होत चाललं होतं, कोणते मुद्दे आहेत त्याच्यामध्ये, त्याचं थोडक्यामध्ये मी तुम्हाला विश्लेषण करणार आहे, माहिती सांगणार आहे. एक 5-6 मुद्दे आहेत ज्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोदींचं मॅजिक कमी चाललं होतं, कमी होत चाललं होतं असं दिसत होतं. सगळीकडे एक रोष दाखवण्याचा प्रयत्न विरोधी पक्षांच्या माध्यमातून झाला, परंतु काही महत्वाचे मुद्दे आहेत जे आपल्यासमोर ठेवणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सोयाबीनचे भाव जे आहेत ते सातत्याने कमी राहत आहेत किंवा हमी भावाच्या पेक्षाही कमी आहेत आणि हमी भावाने त्याची जास्त प्रमाणात खरेदी होताना दिसली नाही. कापसाचे भाव असतील, कांद्याचे भाव असतील, हेही कमी राहिले. शिवाय कांद्याच्या निर्यातीला ज्या पद्धतीने सरकारने हाताळलं, निर्यात बंदी असेल किंवा निर्यात मूल्य जे आहे ते मर्यादित ठेवून असेल, याच्यामुळे एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये रोष निर्माण झाला होता. सोबतच या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या अनुषंगानं धनगर आरक्षणाचा मुद्दा असेल, मराठा आरक्षणाचा मुद्दा असेल, ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, आदिवासी आरक्षणाचा मुद्दा असेल आणि अन्य जातींच्या आरक्षणाचे मुद्दे असतील, या मुद्द्याच्या माध्यमातून देखील, कारण की दोन्हीकडे महाराष्ट्रात भाजप आणि केंद्रात देखील भाजपचंच पुरस्कृत सरकार असल्या कारणानं त्या दोन्हींच्या बाबतीमध्ये रोष आपल्याला निर्माण होताना दिसला. शिवाय शिवसेना आणि राष्ट्रवादी जे 2-2.5 वर्ष सत्तेत होते त्या पक्षांच्या मध्ये फूट पाडून, म्हणजे लोकांचं परसेप्शन अशा पद्धतीने तयार झालं होतं की फूट पाडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये भाजपचा हात आहे आणि त्याच्यामुळे एक नकारात्मक मानसिकता, शिवाय 10 वर्ष सत्तेत असल्यामुळे एक थोडीशी का होईना अँटी इन्कम्बन्सी जी आहे ती सरकारच्या विरोधामध्ये तयार झाली होती. शेतमाल निर्यातीतील धोरणांमध्ये धरसोडपणा असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना जसं दिल्लीमध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी शेतकऱ्यांच्या प्रश्नांना हाताळताना ज्या पद्धतीने हाताळलं गेलं असेल, किंवा त्या ठिकाणी आपण बघितलं असेल क्रीडापटूंच्या प्रश्नांना हाताळताना ज्या माध्यमांनी दाखवलं त्याची एक मानसिकता आहे. ग्रामीण भागामध्ये आता सध्या दुष्काळ आहे आणि ह्या दुष्काळाच्या झळा तीव्र होताना दिसत आहेत आणि त्याच्यामुळे दुष्काळाच्या कारणाने देखील त्या ठिकाणी रोष निर्माण झाला होता. वाढती महागाई असेल, बेरोजगारी असेल ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या सुविधांची पूर्तता होत नसल्या कारणाने ज्या अपेक्षा होती की स्मार्ट सिटी सारख्या वगैरे जे काही त्यांनी घोषणा केल्या होत्या त्याची पूर्तता होईल अशी अपेक्षा होती, परंतु त्या पूर्णत्वास गेल्या नसल्या कारणाने देखील एक रोष जो आहे तो होता. परंतु या सगळ्यांमध्ये समर्थनार्थ काय मुद्दे होते, कारण की महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने सत्ताधारी आणि विरोधक, सत्ताधाऱ्यांचं म्हणणं आहे आम्ही 40 पेक्षा जास्त जागा जिंकू, विरोधकांचं म्हणणं आहे की आम्ही 32 ते 35 जागा जिंकू. मग ह्या दोघांच्या महाराष्ट्र विकास आघाडी आणि महायुतीच्या मध्ये लढाई होत असताना जरी माध्यमांमध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड दिसत असलं, लोकांच्या परसेप्शन मध्ये दिसत असलं तरी ग्राउंडला नेमकं काय, कुठले असे फॅक्टर आहेत, अशा जमेच्या बाजू आहेत की जी संपत चाललेली मॅजिक आहे या महाराष्ट्रामधली, ती मॅजिकला एक बुस्टर डोस मिळाला तर महाराष्ट्रामध्ये असलेले 60% OBC जे आहे या ओबीसींना भारतीय जनता पार्टीनं उमेदवाऱ्या दिल्या. जवळपास 6-7 उमेदवारी ज्या आहेत, जसं आपण बघितलं असेल रावेर असेल, जळगाव असेल, बीड असेल, परभणी असेल, त्याच्यानंतर चंद्रपूर असेल, अनेक ठिकाणी भंडारा गोंदिया असेल, वेगवेगळ्या ठिकाणी जवळपास 6 ते 7 लोकसभेच्या उमेदवाऱ्या ज्या आहेत त्या OBC उमेदवारांना देण्यात आले. शिवाय भाजपच्या माध्यमातून महिलांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेच्या मैदानात उतरवण्यात आलं. जसं आपण नंदुरबारमध्ये हिना गावित असतील, त्याच्यानंतर रावेरमध्ये रक्षा खडसे असतील, जळगावमध्ये स्मिता वाघ असतील, बीडमध्ये पंकजाताई मुंडे असतील, अशा महिलांची पलटण जी आहे, महिलांना प्रतिनिधित्व देखील भाजपने देण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच्यामुळं महिलांचं एक परसेप्शन तयार करण्यामध्ये, महिलांना एक टार्गेट करण्यामध्ये आणि महिलांसाठी काही वेगवेगळ्या योजना आणल्या, महिलांना आकर्षित करणाऱ्या काही गोष्टी आणल्या, त्याच्यामुळं महिला वर्ग असेल. त्याच्यानंतर ऊसाचा FRP त्यांनी ठेवला, त्या FRPचा मुद्दा असेल, परंतु सगळ्यात की बुस्टर जो मिळाला आहे, जो प्रत्यक्षात मैदानामध्ये मोठ्या प्रमाणावरती उत्स्फूर्तपणे असा दिसत नाही, परंतु एक सुप्तपणे आहे, तो आहे OBC factor. ज्या OBC फॅक्टरमध्ये त्यांना सपोर्ट मिळाला असल्याची ग्राउंडवरती चर्चा आहे, त्याचं रूपांतर कदाचित जर हा OBC फॅक्टरने फुल त्यांना सपोर्ट दिला असेल तर 4 जूनला या महाराष्ट्रामध्ये जवळपास 40 पेक्षा जास्त जागा ज्या आहेत ती महायुतीच्या येऊ शकतात अशी चर्चा आहे. परंतु हा फॅक्टर जो आहे तो सायलेंट होता. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये असेल, शहरी भागांमध्ये ज्या रस्त्यांचं जाळं विणलं गेलेलं आहे, पायाभूत सुविधांची निर्मिती केली गेलेली आहे, त्याच्यावरती देखील बरीच जनता जी आहे त्यांच्या बाजूने खुश होती. त्याच्यानंतर अन्नधान्य असेल, भाजीपाला असेल, यांचे दर जे आहे निर्यातीवरती बंदी घालला, तांदळाचे असेल, त्याच्यानंतर गव्हाचे असेल, अन्नधान्यावरती निर्यात बंदी टाकली, परंतु त्याचा फायदा जो आहे तो शहरी भागातील लोकांना झाला, कारण की तीव्र दुष्काळाच्या झळा या देशात वेगवेगळ्या राज्यात बसत असताना देखील अन्नधान्याचे दर जे आहेत ते नियंत्रित ठेवण्याचे आटोकाट प्रयत्न झाले.
त्यामध्ये आपण बघितलं असेल रशिया युक्रेन युद्धाचा परिणाम देखील जाणवला. गव्हाचा पुरवठा जो आहे तो जगभरात तुटवडा जाणवत होता आणि मग आपल्याला गहू जो आहे तो गव्हाच्या किमती नियंत्रित ठेवणं असेल, त्याच्यानंतर अन्नधान्याच्या किमती त्या शहरी भागातील लोकांना ज्या अपेक्षित असतं त्या पद्धतीने तेलाच्या किमती नियंत्रित ठेवणं असेल, अन्नधान्याच्या किमती नियंत्रित ठेवणं असेल, यामुळे देखील एक त्यांच्या जमेच्या बाजू झाल्या. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल की मोफत रेशनिंगची गॅरंटी दिलेली आहे, ती गॅरंटी असेल 5 वर्षाची शेतकऱ्यांना आणि राज्य आणि केंद्र सरकार एक किसान सन्मान निधीच्या माध्यमातून जवळपास 12,000 रुपये आता वर्षाला देतात, तो एक जमेची बाजू असेल. खताच्या किमती जरी वाढल्या असल्या, निश्चितपणे वाढलेल्या आहेत, तिकडेही ओरड होते खताच्या किमती शेतकऱ्यांना परवडत नसल्यामुळं, तरी परंतु ही 12,000ची त्यांना रक्कम दिली जाते. त्याच्यानंतर दलित मतांच्या मध्ये ध्रुवीकरण करून विभागणी करणं, ओबीसी गटा मतांचा गटात सोबत घेणं, त्यामध्ये आपल्यापासून मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं मराठा समाज आपल्या विरोधात जाणार आहे, महाविकास आघाडीकडे सरकेल याची खात्री झाल्यामुळं ओबीसीच्या संदर्भातली त्या ठिकाणी बघितलं असेल केंद्रामध्ये ओबीसी आयोगाचे असेल किंवा ओबीसी साठी सुविधा असतील, योजना असतील, ह्या आणण्याचा प्रयत्न झाला. दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल की जे बूथ यंत्रणा आहे, प्रचार यंत्रणा असेल, कार्यकर्त्यांची फळी असेल किंवा मतदारांना खेचून आणण्यासाठीची यंत्रणा असेल, ही सगळी यंत्रणा त्यांनी अगदी बूथ लेवलपर्यंत कार्यान्वित केली आणि वेगवेगळ्या प्रकारची यंत्रणा राबवत मतदान जे आहे आपलं मतदान करून घेण्याचा प्रयत्न केला. विरोधकांचं मतदान जे आहे ते कसं विभागलं जाईल, त्यांची पक्षांमध्ये विभाजन झाल्यामुळं ते चिन्ह पोहोचण्यामध्ये अडचणी असतील, प्रचार यंत्रणा असेल, नवीन चिन्ह घेऊन दोन्ही पक्ष, उद्धव ठाकरेंचा शिवसेना गट असेल किंवा शरद पवारांचा गट असेल, हे जाणून ते पोहोचवणं, ते मतदान करून घेणं, त्यानंतर काही समान चिन्ह असणं, अशा पद्धतीनं जी मतांची विभागणी जी आहे विरोधकांच्या ती करणं, आपली मतं शाबूत राखणं, या पद्धतीनं जे नियोजन करण्यात आलं मायक्रो लेवलपर्यंत, त्यासोबत नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रामधल्या सभांचा धडाका असेल, महाराष्ट्राच नव्हे तर देशातील विविध मतदारांमध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी साथ घातली, सभांचा धडाका घेतला, भारताला जी अर्थव्यवस्था आहे ती मजबूत करण्याच्या दृष्टीने असेल, जगभरातली इमेज जी आहे ती भारताची बदलवण्याच्या बाबतीत असेल, या सगळ्या बाबी ज्या आहेत ती साथ घालण्याचा प्रयत्न केला, स्वतःचा हक्काचा मतदार शाबूत करण्याचा आणि इतरांच्या मध्ये विभाजन करण्याचा, हे ज्या पद्धतीनं करण्याचे प्रयत्न झाले आणि त्याच्यामध्ये बऱ्याच अंशी यश आलं. परंतु महाराष्ट्रामध्ये विशेषतः नरेंद्र मोदी यांना जो बूस्टर भेटलेला आहे, त्यांचा जो करिश्मा संपत चालला होता, अनेक सभांमध्ये आपण जर संख्या बघितली असेल तर ओबीसी जी आहे, ओबीसी घटकाची, मायक्रो ओबीसीची ही जी संख्या आहे, राम मंदिरांच्या मुद्द्याने असेल किंवा एकूणच त्यांच्या विचारसरणीला मानणारे असतील, आणि ओबीसी फॅक्टर जो महाराष्ट्रामध्ये जो भयभीत झाला होता तो ओबीसी फॅक्टर आपसुकच महायुतीकडे सरकल्याचं आणि महाविकास आघाडीच्या विरोधात जो आहे तो त्यांनी मतदान केल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आणि याचे परिणाम जे आहेत की जी मोदी मॅजिक आहे की महाराष्ट्रामध्ये कमी होत चालले असताना त्याला OBCचा बूस्टर मिळाल्यानं कदाचित 4 जूनच्या निकालामध्ये त्याचं प्रतिबिंब दिसू शकतं आणि महायुती ही जास्तीत जास्त जागा जिंकू शकते, अगदी 40 पेक्षा जास्त ही जागा जिंकू शकते असं बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय मत आहे? महायुतीला आणि महाविकास आघाडीला किती जागा मिळतील? खरोखरच OBCचा बूस्टर जो आहे तो नरेंद्र मोदी यांच्या करिश्म्याला, नरेंद्र मोदींचं जे काही संपत आलेली क्रेज होती त्या क्रेजला त्या ठिकाणी चालना देण्यासाठी उपयुक्त ठरला का? तुम्हाला काय वाटते ते कमेंट रूपाने या व्हिडिओ खाली लिहा. तसंच मी आपल्याला विनंती करेल, आपला चॅनल अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त ठिकाणी हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला काय सूचना असतील तर ते आमच्यापर्यंत पोहोचवा आणि लाईव्ह आणि होम सेक्शनमध्ये जे काही चर्चेचे वेगवेगळे डिबेट्स होतात, विषय असतात, चर्चा होती, त्याचे व्हिडिओ असतील ते आपण जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करावे अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. आणि चॅनल जो आहे आपला तो चॅनल समाज बांधवांच्या पर्यंत घेऊन जाण्यासाठी आपण आम्हाला मदत करावी असं देखील मी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आजचा विश्लेषण कार्यक्रम या ठिकाणी मी थांबवतो. पुन्हा भेटूया नवीन विषयासह. तूर्तास आपली सर्वांची रजा घेतो. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.